नमस्कार मंडळी and welcome to the vlog. बऱ्याच दिवसांनी आपण पुन्हा एकदा व्लॉग करतोय. थंबनेलवरनं तुमच्या अर्थातच लक्षात आलं असेल, आपण निघालो आहोत ते म्हणजे गणपतीपुळे, अर्थात Kokan दर्शन. त्यामुळे प्रवास तसा सकाळी साडेपाच वाजता सुरू झाला आहे आणि जवळपास आम्ही महाड पोलादपूरच्या आसपास आलेलो आहोत. त्यामुळे साधारण एक दीडशे सव्वा हा दीडशे किलोमीटरचं अंतर अजूनही बाकी आहे. तर एकूणात प्रवास कसा होतोय आणि तिथलं जो काय आम्ही एक्सपिरियन्स करणार आहोत ते निश्चितच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आम्ही तिघे मित्र सहकुटुंब निघालो आहे. अर्थात विशाल आमचा सारथी आहे, मागे रुपेश आणि आम्ही तिघे सपत्नीक आणि सगळे चिलीपिली सोबत निघालो आहे. तर let's see एकूणात कसा अनुभव आमचा राहणार आहे. गणपतीपुळे, तिथल्या आजूबाजूची ठिकाणं आणि काय अचानक प्लॅन वगैरे असतील ते त्यांनी ते देखील निश्चितच तुम्हाला एक्सप्लोअर करेल. तर मंडळी, मुंबई गोवा हायवेने प्रवास खूप सुंदर असा सुरू आहे. लोटे परशुराम घाट, अच्छा परशुराम घाट ज्याला आपण म्हणतो, तिथून जस्ट आम्ही क्रॉस झालो. साधारण अजूनही सत्तर एक किलोमीटरचं अंतर बाकी आहे. त्यामुळे एक साडेबारा एक वगैरेपर्यंत आम्ही पोहोचू शकतो गणपतीपुळे येथे. सकाळी साडेपाच वाजता प्रवासाला सुरुवात केली होती आणि नाश्ता करण्यासाठी थोडा वेळ आम्ही स्पेंड केला. त्याच्या व्यतिरिक्त प्रवास हा सलग सुरू आहे. त्यामुळे सकाळची वेळ असल्याने कुठेही ट्रॅफिक किंवा असा कुठला अडथळा आला नाही आणि वेळेत पोचू असं एकूणात दिसतंय. त्यामुळे let's see, आता गणपतीपुळेला पोहोचल्यावरच बघूया. तर मंडळी, finally we reached at Ganpatipule आणि मंदिराच्या आजूबाजूला आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. म्हणजे अपेक्षा नव्हती की इतकी गर्दी असेल, परंतु आज लोकांचा निघण्याचा दिवस आहे खऱ्या अर्थाने आणि उद्यापासून तसा क्राऊड नसतो. तर let's see, इथे जवळच मंदिराच्या जवळच एम टी डी सीचे जे काही रूम्स आहेत सो तिथे आम्ही बघणार आहोत. तर मंडळी, फायनली we reached, जसं म्हणालो मगाशी, रूमचाही ताबा घेतला आहे. एक्झॅक्ट माझ्या मागच्या बाजूला इथे गणपतीपुळ्याचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर, आणि आम्ही इथे राहिलो आहे. एम टी डी सीचे रूम्स आहेत, एक्झॅक्ट लागून आहेत आणि रूमला अगदी सी व्ह्यू आहे, म्हणजे रूमच्या समोरच असा समुद्र आहे. त्यामुळे सुंदर आहे एकूणात जो काय नजारा म्हणू शकतो आपण त्याला. आणि आम्ही इथे राहिलो आहे. इथे बाजूला विशाल आहे आणि त्याच्या बाजूच्या इथे रुपेश आहे. असे एकूण तीन रूम आम्ही घेतलेले आहेत. तर तुम्ही कधी आलात गणपतीपुळेला तर एम टी डी सीचे रूम खूप सुंदर आहेत, नक्की व्हिजिट द्या. Let's see, आता आम्ही फ्रेश होतोय आणि त्यानंतर मग गणपतीपुळेच्या परिसरातील काय काय फिरता येईल ते बघू. निश्चितच तुम्हाला बघायलाही मिळेल. बघूया पुढचं नक्की काय. तर मंडळी, मनवीतचं जेवण चालू आहे. मनवीत, तू जय श्रीराम कसं करतो? जय श्रीराम. म्हणजे मनवीतला एवढं मात्र नक्की आहे. तर त्याचं जेवण चालू आहे आणि त्याचं जेवण करण्यासाठी हा स्टोव आणि हा सिलेंडर हे सोबत आणलेलं आहे, त्यामुळे त्याच्या जेवणाची कुठलीही भ्रांत नसणार आहे. आणि हा एकूणच हा रूम आहे, you can see हा त्याचा आउटलेट आणि असं बिग साईजचं असं इथे आपल्याला बा बाथरूम आणि वॉशरूम, टॉयलेट कंबाईन आहे. बाहेर आलो ना रूमच्या आपण की आपल्याला हा व्ह्यू आहे एकूणात. तर मंडळी, जस्ट फ्रेश झालो आहे, थोड्या वेळापूर्वीच आलो होतो आणि एम टी डी सीचे रूम फार सुंदर आहेत. हा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर, खऱ्या अर्थाने नारळाच्या बागा आणि मंदिराला अगदी लागून आहे. आम्ही जिथे राहिलो आहे हे building actually building number one two three अशा पद्धतीच्या बिल्डिंग आहेत आणि डिलक्स रूम आहेत ते. ॲक्च्युली नॉन ए सी आहे आणि तसे म्हटलं की ते काय म्हणतो आपण त्यांना अंडर मेंटेनन्स आहेत. आता मेंटेनन्ससाठी ते देणार आहेत, परंतु आता ते चालवत आहेत सध्या. पण ठीकठाक आहे, व्यवस्थित आहे आणि रेटही फार जास्त नाही आहे, त्यामुळे छान आहे. विशेष म्हणजे जवळ आहे आणि तुम्हाला पार्किंगची असा कोणताही त्रास नाही. पार्किंगसाठी फार मोठी अशी जागा आहे. इवन लहान मुलं जी आहेत त्यांना खेळण्यासाठी झोपाळे आणि वेगवेगळी खेळणी, विशेषतः गार्डन वगैरे मोठं आहे, त्यामुळे खूप सुंदर जागा आहे. आणि आमची बच्चे कंपनी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हा आहे वेदांत.
हॅलो.
तुझं नाव काय पण?
रुद्र.
हां हां रुद्र. आणि तुझं नाव काय रे? हाय मनवीत. आमचा मनवीत बघा कसा एकदम लुटू लुटू चालू लागलाय आता. कुठे चालले तुम्ही?
बीच खंड, कोणत्या तरी खंडर मध्ये.
कोण बोललं खंडरमध्ये?
बाबा.
अच्छा,
चल.
तो मनवीत सुद्धा आता ॲडव्हेंचर करतो इथे. <laughs>
ये
मनवीत पकड इथे, इथे पकड, इथे पकड, इथे पकड, इथं पकड लवकर.
पकड.
तो पाय बरोबर ठेवते तिथे.
काय बरोबर
तर मंडळी फायनली आम्ही निघालोय आता
समीर हॉटेलकडे, जिथे जिथे असणार आहे
समीर हॉटेलकडे जेवायला. आणि मी आणि माझा बंधू आता एकाच चेअरवर, आम्ही एकाच सीटवर बसलोय.
ता हां मस्त मस्ती येणार आहे.
त्यामुळे आता धमाल, मजा, मस्ती. आणि हा कोण आहे?
हा आहे विशाल साळुंकी, आमचे सारथी सारथी आहेत ते
अच्छा, सारथी, <laughs> महारथी आहेत.
आणि त्यांनी केलेले खूप महारथी.
<laughs> बघू आता.
तर बघू आता पुढे.
तर मंडळी जेवायला इथे आलोय हॉटेल समीर. रुपेशने आम्हाला सजेस्ट केलं होतं, कारण इथे नॉनव्हेज खूप सुंदर मिळतं असं त्याचं म्हणणं आहे आणि व्हेजसुद्धा चांग चांगलं असतं. Let's see. आणि आहे मनवीत. काय मनवीत? मनवीत मला पी कशी देतो पहिले दाखव. अशी अशी देतो. तर मंडळी दुपारचं सुंदर असं जेवण झालं आणि जेवण करून आम्ही फायनली येऊन पोचलोय ते म्हणजे प्राचीन Kokan या म्युझियममध्ये. इथे कोकणाची एकूणात संस्कृती आणि त्याबद्दलचं आपल्याला इत्यंभूत माहिती दिली जाते. सुंदर असं ग्रीनरी आहे इथे आणि आपला कोकणाचा सांस्कृतिक वारसा आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी याचा एकूणात इथे सुंदर असे वरती देखावे वगैरे तयार केलेले आहेत. त्यामुळे आपण निश्चितच पुढे जाऊन हे सगळं बघणार आहोत. तर बघूया पुढे काय काय बघता येते. तर हे आहे तिकीट काउंटर आणि गाईड आपल्याकडे सध्या इथे अवेलेबल नसल्या असल्या कारणाने आम्ही सगळे इथे वेटिंगमध्ये बसलेलो आहोत. तर let's see, म्हणजे वेटिंगला जिथे बसतात तिथे समोर तुम्हाला वेगवेगळ्या कोकणातील ज्या काही ऐतिहासिक गोष्टी वगैरे आहेत, कोकणाचा इतिहास आहे, याच्याबद्दल एक चित्ररूपात किंवा एक चित्रफीत दाखवली जाते.
Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन ते काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार बाहेर बोर्ड आहे, तुम्ही तो बोर्ड एक्झिट करताना पाहू शकता.
पाठीमागे.
तो पिंपळ पार आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना आपण दीर्घायुष्याची प्रतीके मानलेले आहे. याला पिंपळ पार म्हणतात कारण त्याच्या भोवती जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधलेला आहे आणि जेव्हा पार बांधला गेला तेव्हा इकडे पिंपळाचे रोप लावण्यात आले, म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकीच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षांपूर्वीचा भूतकाळ.
ते इथे राहायचे पहिले. चला ते बघ तिथं ठीक आहे.
हं? आणखी होतो पहिले.
हा, एक साईडला रुद्र उभा, एक साईडला भैरव.
मी होतो का पहिले?
पहिले आम्ही सगळ्यांना खायचो.
हा.
मला माहित आहे काळामध्ये
हा, त्याला साप दिसला पहिले.
ए
नाही.
ते कोकमचं झाड आहे, त्याला जी फळे येतात त्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगळ तयार केले जाते. त्याच्या फळांच्या सालीपासून कोकम तयार केले जाते. इकडे अजगरचा स्टॅच्यू दाखवला आहे.
आणि बी आमची हरण, ही आमची हरण, लोटे परशुराम.
ये ते कोण आहे?
परशुराम शंकराचा.
महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
होय महाराजा.
महाराजा.
आज वय प्राचीन Kokan बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहे. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीस झालेला असेल, कोणाची बायपास झालेला असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मांग इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला असेल तर तू सीमेचा रखवाली हायस तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी ग्रहाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा.
होय महाराजा.
ह्यांचीत कोणला पोरगी भेटत नसेल, कोणला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ह्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
रुद्र राहिलाय ना.
होय महाराजा.
इकडे कुंभार आहे. गावातील मातीशी संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असतो. भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. येथे निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम, कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे, माणिके, मोती, शंख, शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करत असे.
वरती जाऊ, तिथून जाऊ. हा ती वरती आहे, चल वरती. हा चल वरती. हा. तर मंडळी आपण प्राचीन Kokan फिरतोय आणि मनविती खूप सुंदर फिरतोय. आम्ही सगळेजण आता एक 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 स्पॉट बघतोय आणि माझ्या मागच्या बाजूला आहे ना मचान आहे. म्हणजे पूर्वी अशी मचान असायची जेणेकरून देखरेख ठेवता यावी आपल्या शेतीवर किंवा आपल्या एकूणात आजूबाजूच्या परिसरावर. तर ती मचान सुंदर बनवले. अर्थात त्याचा अनुभव घेऊन पुढे शंख प्रदर्शन वगैरे आहे ते देखील करणार आहोत. येत असताना गाईडने सुंदर माहिती अशी दिली, कोकणाचा ऐतिहासिक आणि पौराणिक किंवा जी काही सांस्कृतिक इतिहास आहे त्याबद्दल एक इत्यंभूत माहिती दिली. आणि आता आम्ही जवळपास आमचं खूप प्राचीन Kokan हे फिरून होत आहे, तर मचानावर जाऊन येतो आणि त्यानंतर पुढचा प्रवास, पुढचं काय काय बघायला बघता येते ते. तर मंडळी <laughs> मचाणावर आलेलो आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की बाबा कशा पद्धतीचा उतार आहे आणि अगदी झाडाच्या वर आहे आणि इथून खालचा एकूणात सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात की आपण किती उंचावर आलो आहोत.
तर मंडळी, आपण फायनली प्राचीन Kokan पाहून आता निघतोय. हा परतीचा मार्ग ॲक्च्युली हा वेगळा वे आणि जाण्याचा मार्ग वेगळा होता. आपले बरीचशी म्हणजे जवळपास सगळीच मंडळी पुढे गेली, मी मागे राहिलो होतो. तर फार सुंदर होता एकूणच अनुभव. आता बघूया पुढे आमचं काय ठरतंय, कुठे जायचं आहे. डोंगराळ भाग थोडंसं चढावं लागत असल्याकारणाने थोडीफार दमछाक होते, पण पायऱ्यांचा रस्ता आहे आणि फार सुंदर असा समृद्ध निसर्गाने भरलेला आहे. तर मंडळी, प्राचीन Kokan पाहून पुन्हा एकदा आलो आहे रूमवर. थोडंसं फ्रेश होतो, कारण बरंचसं दमायला झालं तिथे, त्यामुळे थोडं आता फ्रेश होतो आम्ही. मनवीत एक नुसती गडबड करतोय. ए मनवीत, हे बघ, जय श्रीराम. कशा कसं करतो जय श्रीराम? हा, आणि उडी कशी मारतो तू? कशी? इकडे बघ. प्राचीन Kokan बघून आलेलो आहे आणि पुन्हा आलो रूमवर. आता थोड्या वेळाने फ्रेश होऊन हा मावळता सूर्य बघायला निश्चितच जाणार आहोत. आणि या दरम्यान काही वॉटर ॲडव्हेंचर राईड्स करता येतात का हे देखील बघणार आहोत, कारण गणपतीपुळेच्या समुद्रकिनारीसुद्धा खूप साऱ्या वॉटर ॲडव्हेंचर राईड्स आपल्याला इथे बघायला मिळतात. यापूर्वी इतक्या नव्हत्या, पण आता त्याचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं आहे आणि वेगवेगळ्या राईड्स आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर बघूया, एक पाच ते दहा मिनिटांनी आम्ही पुन्हा निघणार आहोत आणि त्यानंतर तुम्हाला समुद्रकिनारी दाखवा किनारा दाखवण्याचा निश्चितच प्रयत्न करेन. तर मंडळी, गणपतीपुळेच्या समुद्रकिनारी फायनली येऊन पोहोचलेलो आहोत आणि समुद्रकिनारा एकदम असा गच्च भरलेला आहे.
नक्कीच.
आणि आम्ही आता सगळेजण मिळून एखादी राईड करण्याचा प्रयत्न करतोय. गोल असं एक बंपर, गोल असा फुगा आहे आणि तो असं गोल फिरवत फिरवत आतमध्ये नेतात. Let's see, Naveen ride आहे आणि बघूया. मनवीत बघा कशा पद्धतीने मस्त वाळूमध्ये खेळतोय, त्याला अक्षरशः मजा आली आहे. मनवीत काय करतोय? काय काय करतोय? हा काय ती? अरे काय करतोय? शी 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 शी, काय काय करतोय तू?
तर मंडळी, कालचा व्लॉग जो होता तो आपल्याला संपवता आला नाही. त्याचं कारण असं आहे की आपले जे काही कॅमेरा डिव्हायसेस होते ते स्विच ऑफ झाले, त्यामुळे आपल्याला तो व्लॉग कंटिन्यू करता आला नाही. तर आज सकाळी आम्ही उठून गणपतीपुळे मंदिरात दर्शन घेतलं, अभिषेक वगैरे केला आणि आजच्या प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आजचा एकूणच जो काही प्रवास आहे तो तुम्हाला या पुढच्या व्लॉगमध्ये निश्चितच बघायला मिळेल. तूर्तास थांबतो. धन्यवाद.